नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहत आहे Jay Bharat News. आपल्याला सर्वांना माहीत आहे की जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचा धूमधडाका सगळीकडे सुरू आहे आणि त्यामुळं अनेक मतदारसंघामध्ये नेमकं काय चाललंय, कोण इच्छुक आहेत, कोणत्या पक्षाचं काय सुरू आहे आणि कोण कोणाबरोबर युती करणार, कोण कोणाच्या विरोधात जाणार, अशा अनेक बातम्यांचा आढावा आपण जय भारत न्यूजच्या माध्यमातून घेणार आहोत. आज पाहणार आहोत अत्यंत संवेदनशील जिल्हा परिषदचा जो मतदारसंघ आहे आणि आणि सगळ्यांचं लक्ष ज्या मतदारसंघाकडे लागून राहिलेला आहे तो मतदारसंघ म्हणजे शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघ. तर शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघ हा नामाप्र म्हणजे म्हणजे ओबीसी सर्वसाधारणांसाठी राखीव आहे आणि या मतदारसंघामधून अनेक दिग्गज मंडळींची नावं समोर येत आहेत. तर मैदानात नेमकं कोण उतरणार आहे त्या गोष्टी आपण पाहणार आहोत. या मतदारसंघातनं एक मोठं नाव समोर येत आहे ते म्हणजे रासपचे नेते असलेले किसन आबा टेंगले यांनी या जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचं जाहीर केलेलं आहे. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की किसन आबा टेंगले हे रासपचे एक मोठे नेते आहेत आणि कोसारी ग्रामपंचायतमध्ये त्यांच्या पत्नी सौ कविता किसन टेंगले या सध्या विद्यमान सरपंच आहेत. तर गावची सोसायटी किसन आबा यांच्याच ताब्यात आहेत. अनेक दिग्गजांना मात देऊन किसन आबा टेंगले या कोसारी गावामध्ये सत्तेवरती आले आणि आपण जर मतदारसंघाचा जर विचार केला तर या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये रासपची मोठी ताकद आहे. अनेक दिग्गज नेते रासपचे आहेत, गावोगावी त्यांचं चांगलं नेटवर्क आहे आणि लोकनेते महादेव जानकर साहेब यांच्याशी अटॅचमेंट असणारी अनेक गावं आणि अनेक कार्यकर्ते या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहेत. त्यामुळं किसन आबा टेंगले यांचं नाव या मतदारसंघामध्ये निश्चितच प्रभाव पाडू शकतं आणि विजयापर्यंत पोहोचू शकतं असं एक मोठं नाव आहे. तर किसन आबा टेंगले यांनी कोसारी ग्रामपंचायतच्या माध्यमातून तसेच लोकनेते महादेव जानकर साहेब यांच्या माध्यमातून अनेक महत्त्वाची कामं या भागामध्ये केलेली आहेत. लाखो रुपयांचा नव्हे कोट्यवधी रुपयांचा निधी आणलेला आहे आणि तो खर्चही केलेला आहे. तर एक विकासाचा नवा अजेंडा घेऊन आणि जनसेवेचा वारसा घेऊन किसन आबा टेंगले मैदानात उतरत आहेत. तर केवळ शेगाव जिल्हा परिषद गटापुरतीच नाही तर जत तालुक्यातील अन्य जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या बाबतीतही त्यांनी भूमिका मांडलेली आहे आणि त्यांनी आपला दावा केलेला आहे. डफळापूर त्याचबरोबर अन्य जिल्हा परिषद मतदारसंघातही त्यांची निवडणूक लढवण्याची मनीषा आहे ती त्यांनी जाहीर केलेली आहे. तर कुठं कुठं कोण उमेदवार उभारतील आणि कशा पद्धतीनं युती करणार, कोणासोबत जाणार, तर याबाबतही त्यांनी सविस्तर माहिती सांगितली. पाहूया किसन आबा टेंगले काय म्हणाले ते.
आज महाराष्ट्रात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगर परिषद, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पूर्ण महाराष्ट्रभर आज बिगुल वाजलेला आहे. राष्ट्रीय समाज पक्ष पूर्ण तालुक्यात, जत तालुक्यात नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समिती स्वबळावर लढण्याचा आमचे जानकर साहेब यांनी तसे आदेश आम्हाला दिलेले आहेत. त्या अनुषंगानं आम्ही पूर्ण तालुकाभर काम चालू केलेलं आहे. मी स्वतः आमच्या कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर शेगाव जिल्हा परिषद गट निवडणूक लढवण्याचे ठरवलेले आहे. शेगावच का तर माझी मंडळी ग्रामपंचायत कोसारी सरपंच असल्यामुळं, सर्व सेवा सोसायटी आमच्या ताब्यात असल्यामुळं मी केलेल्या कामाचा किंवा आतापर्यंत केलेले कामं या जोरावर जिल्हा परिषद गट पूर्ण ताकदीनिशी लढवण्याचे ठरवलेले आहे. गेली तीन वर्ष गावचा विकास अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही केलेला आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आम्ही विकास कामाचा पाठपुरावा पूर्ण चांगल्या पद्धतीने केलेला आहे.
हां,
आरोग्य असो, शिक्षण असो किंवा दळणवळणाची सोय असो, या सर्व सोयी गावाला किंवा गावातील इतर जिल्हा परिषद गटातील गावांना देण्याचा आम्ही मी प्रयत्न केलेला आहे. कोसारीपासून इतर गावाला जा जोडणारे सर्व रस्ते जवळजवळ सतरा ते अठरा कोटीची कामं रस्त्याचे आमच्या माध्यमातून झालेले आहेत. शिक्षणाचं बोललं तर सर्व शाळा डिजिटल केलेल्या आहेत. शाळा खोल्यांची व्यवस्था चांगली आहे, पिण्याच्या पाण्याची सोय, मुलांना इंटरॅक्टिव्ह बोर्ड, क्रीडांगण आणि आता आपलं उपकेंद्र, आरोग्याची सोय म्हणलं तर आम्ही उपकेंद्र आता आमचा अंतिम टप्प्यात आहे, उपकेंद्रही मंजूर होईल. माझ्या मतदारसंघात पूर्ण चांगल्या पद्धतीने आणि जोमाने माझी तयारी आहे. मी फक्त विकासाच्या हे खातरच मी केलेल्या विकासावरच लोकांना मत मागणार आहे. आता जवळजवळ वीस वर्ष झालं मी राजकारण करतोय, फक्त लोकांच्या समाजसेवा आणि विकास, लोकांच्या अडचणी सोडवणे, मुलांना शाळेचे दाखले काढून देणे, बसेस चालू करणे किंवा रेशन कार्ड काढणे किंवा छोटी मोठी कामं आणि प्रत्येकाच्या अडअडचणीला दवाखान्याचा असू द्या, शिक्षणाचा असू द्या, अशा प्रत्येक गोष्टीत मी लोकांच्या दररोज कामात असल्यामुळं मला वाटतं.
हां, बोला.
माझ्या मतदारसंघातल्या कामाच्या जोरावरच मी ही निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची, मतदारांची इच्छा आहे. आणि मी आता जो वीस वर्षात केलेल्या कामाचा मला आता संधी आहे की बाबा केलेल्या कामाचा मला लोक त्या पद्धतीने मला ॲक्सेप्ट करतील आणि मला निवडून देतील अशी माझी शंभर टक्के खात्री आहे. गावांतर्गत रस्ते, गटारी, गावांतर्गत जे ज्या प पिण्याच्या पाण्याची सोय, वाड्या वस्त्यावर पिण्याच्या पाण्याची सोय, असे जवळपास एक पाच सहा कोटीची कामं आता गावात आपल्या झालेली आहेत. जलजीवन मिशन अंतर्गत एक कोटी ऐंशी लाखाचं काम पूर्ण झालेलं आहे. दलित वस्तीचाही विकास खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे. दलित वस्तीचा आता जवळ पासष्ट लाखाचं काम रस्त्यांचं मंजूर आहे, ते आम्ही सुरू करणार आहे. नंतर विषय असा आहे की जर आमची जर आवश्यकता इतर पक्षाला कोणाला वाटली, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, भाजप असो किंवा शिवसेना असो, जर त्यांनी आमच्याकडं अलायन्सचा हात केला तर त्यांनी एक हात केला तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ. आम्हाला ज्या आम्ही अपेक्षित आम्हाला जागा आहेत त्यांनी दिल्या तर आम्ही त्यांच्यासोबत युती करायला तयार आहे. प्रामुख्यानं मागणी शेगाव जिल्हा परिषद गट, ढापळापूर जिल्हा परिषद गट, दरीबडची जिल्हा परिषद गट असे येळवी पंचायत समिती, बाज पंचायत समिती, कोसारी पंचायत समिती असे तीन चार ठिकाणी आमचा प्राबल्यानं आमचे तिथं काम आहे. त्यामुळं ते आम्हाला दिले तर आम्ही त्यांच्यासोबत अलायन्समध्ये जाऊ.